राजतोरण मिसळ हाऊस दिडगरकरांचा सैतान पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला अमित शेठ डोरे फुरसुंगी. बारामती एक्सप्रेस चॉकलेट पळाला. सुंदर गाडी पळाली सैतान आणि चॉकलेटची गाडी सेमीसाठी पात्र.
सुटला.
गाड्या सुटल्या.
गट क्रमांक या मैदानातला 14 सुटला आणि 14 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्या या ठिकाणी लढत चालवली. सुंदर असं मैदान, जय हनुमान केसरी मैदानातला 14 पळतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि सचिन मामाचं निर्वाद वर्चस्व. वळा जय हनुमान केसरी मैदानातला 15 वळा. गाड्या सोडणार बाहेर यावं, सहकार्य करा.
वळवा चला 15 वळवा आणि पंच 14चा निकाल घ्या.
यावं गाड्या सोडणारे बाहेरून या.
या ठिकाणी 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली त्रिशा शिखर जाधव शिवरेकरांचा राणापाल आणि सम्राट पाला. त्याबद्दल या ठिकाणी 500चं बक्षीस ड्रायव्हर आलेला आहे. त्याचबरोबर 13 मध्ये सचिन अण्णा बांदल राजचोरणा मिसळाऊ दिडगर यांचा सैतान आणि चॉकलेट पाला. त्याबद्दल या ठिकाणी 500चं बक्षीस या ठिकाणी समालोचन खात्यानं.